दोन हजार नऊ पासून दोन हजार बावीस पर्यंत जे दोघे भाऊ बहीण एकमेकांसाठी कट कारस्थान रचत होते आणि ये बहन जे बहन आज आधार म्हणताय त्या बहे त्या बहिणी धनंजय मुंडेला किती त्रास देत होती. माझी मांडीवर रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत रडत होता आणि आज तिचा आधार वाटते काय नाही. आणि तुम्ही म्हणताय की शेतकरी लोकांना पंकजाताई न्याय देतील. अरे कशाला न्याय देतील? आज वैद्यनाथ कारखाना तुम्ही सांभाळू शकले नाही, पंगेश्वर कारखाना तुम्ही बंद केला. अरे गोरगरीब लोकांचे पैसे न देता हे दोघे कारखाने तुम्ही बंद केले. आज भी ऊसतोड कामगारांचे पैसे तीस तीस चाळीस चाळीस कोटी दोघे कारखानेमध्ये अडकलेले आहे, पण तुम्ही देत नाही. आणि एक और मी बोलते, तुम्हाला फक्त अंधे पिसे कुत्ते खाय. तुम्ही जे काम करताय त्याच्यामध्ये तुम्ही गुंड लोकांना फक्त बल देताय. आणि आज पण तुमची सभामध्ये वाल्मिक कराडचे पोस्टर बघण्यात आलेले आहे. हे प्रमाण आहे आणि हे संकेत आहे की आम्ही काय पण असू द्या, पण आमच्या पोटाच्या पाणी वाल्मिक कराड शिवाय न हलत होता ना हलणार. आणि त्याच्यासाठी आज तुम्ही लोकांना परलीमध्ये कोणी नवीन व्यक्ती नकोय, गुंडगर्दी संपवतील. जरी कोणी माझ्यासारखा नवीन आला, कोणी दुसरा नवीन आला, तो गुंडगर्दी संपवतील, तुमच्या जे राजकारण आहे ते संपवतील. त्याच्यासाठी तुम्ही दोघे भाई बहीण एकत्र आलेले आहे. कोई जनताची सेवा, शेतकरी शेतकऱ्यांची सेवासाठी तुम्ही नाही आलेले आहे. नाही तो तुम्ही आज बघू शकता, आज शेतकरी लोकांना जालनामधून जिथे पंकजाताई पालकमंत्री आहेत तिथून मला कॉल आले की आम्हाला खाण्यापिण्याची काय सोय नाही आहे. स्वतःच्या घरामध्ये बाजारू लकडी आणून स्वतः आग आग लावणारा तू आग लाव्या आहे. आणि तुला आज जे आधार वाटत आहे तेच रस्सी जळली होती, पण बल पण गेले, तूनेही बल संपवले होते. तुम्हाला कोणाला कोणा कोणी पाहिजे त्याच्यासाठी आज देवानी शायद आपण दोनाचा भांडण लावला की तुला तुझे जे बल आहे ना ते मीही संपवू शकते, बाकी तो परलीमध्ये कोणाची हिंमत नाही तुम्ही तुम तुम्ही लोकांच्या विरोधात उभे राहण्याची. पण लक्षात ठेवा, जे घर तू जाळला, जे रस्सी तुझी जळली आहे, आता तुझे बल नाही गेले, पण लवकरच लवकर येणारे चार महिन्यामध्ये तुझी आमदारकी रद्द होणार आहे, रद्द होणार आहे और तुझे बल पण जाणार आहे, हे लक्षात ठेवा. हे तू माझा आशीर्वाद सम समजून घ्या. आणि परलीची जनता खूप एक खूप परलीची.